रामकृष्ण हरी.
कशी तयारी चालू आहे?
तुमच्या समोर आहे.
लोकांचा काय प्रतिसाद आहे?
आता मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघताय लोकांचा प्रतिसाद.
आता गर्दी तर मोठी आहे, परंतु आता काय भाषणाचं काय ठरवलंय का, काय बोलायचंय वगैरे?
भाषण असं ठरवून तर साहेब होत नाही. जे समोर महिला दिसतात किंवा मग काही काही माणसं दिसतात, त्यांच्या काही समस्या लक्षात येतात, त्या हिशोबाने मग ते सुचलं जातं आणि त्या पद्धतीने बोललं जातं.
जनता तुम्हाला स्वीकारेल असं वाटतंय?
नक्कीच.
बाकीचे उमेदवार आहेत त्यांची काय कशी परिस्थिती दिसते? तुम्ही पण आता तुम्ही निवडणूक लढवता, समोरची ताकद आजमावत असाल ना?
कसं आहे, माझं उद्दिष्ट एक आहे की आपल्याला झेडपीमध्ये जायचं आहे, सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी जायचं आहे, परंतु दुसऱ्याची कोणती रेष छोटी न करता आपण त्यांच्यापेक्षा किती कामाचे आहोत, आपली रेष कशी मोठी करता येईल या गोष्टीकडे आपण लक्ष देऊन तीच गोष्ट फोकस करून तीच लोकांसमोर ठेवायची.
आता तुम्ही आता याच्यामध्ये पण आहे, तुमच्या कुलस्वामी बँकेत पण तुम्ही संचालक आहात, अजून का याच्यामध्ये बाजार समिती संचालक आहात, एवढे पद आहे तरी तुम्हाला झेडपीला जायचे?
काय आहे, कुलस्वामीच्या माध्यमातून आपण ह्या जनसेवेचा प्रारंभ केला, मजा आली, रमलं मन त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बाजार समितीमध्ये अपघाताने निवडणूक लढायला लागली. इथल्या इथल्या नियोजित उमेदवाराने ऐनवेळी माघार घेतली.
अपघाताने म्हणजे
ऐनवेळी माघार घेतल्यावर आपल्या पॅनलला म्हणजे पडू न देणं हे एक जबाबदारी समजून मी आमच्या शरददादा सोनवणे यांच्या शब्दावर निवडणूक लढवायला सामोरं गेलो. अजिबात तयारी नव्हती. मी तेवीस तारखेला निवडणुकीचा
तुम्हाला बाजार समिती निवडणूक लढवायची नव्हती
लढवायची नव्हती, परंतु नक्कीच आपल्याला त्या गोष्टीसाठी पाठिंबा द्यायचा होता शरददादांच्या पॅनलला. परंतु अपघाताने इथला निव जो उमेदवार होता नियोजित, याने ऐन वेळेस माघार घेतली. मतदारसंघ उघडा पडू नये, दादांचा पॅनल उघडा पडू नये किंवा मग दादांच्या विचारातलं जे बाजार समितीचं स्वप्न आहे ते पूर्ण करावं ह्या उद्देशानं मग नेटाने कामाला लागलो आणि निवडणूक लढलो. सर्व जे मतदार राजांनी साथ दिली आणि तुम्ही पा साक्षीदार आहे या गोष्टीचे. रात्रीचा एक वाजता एक मताने निवडणुकीत विजय प्राप्त झाला.
आणि तुम्ही फार शेवटच्या टप्प्यात आले. मला सांगा, आता मी तुम्हाला अजून राजकीय प्रश्न विचारतो, तर नियोजित कोण होतं?
नियोजित आता मी नाव घेणं योग्य नाही, तुम्हाला माहितीच आहे सगळं.
नाही नाही, मला काय सांगू नका, मी काय सांगू शकत नाही, पण तुम्ही सांगा का
नाही, विद्यमान आमच्या आमच्या विभागातील विद्यमान झेडपी सदस्याच्या घरातले उमेदवार होते हे मला कळालं होतं.
गुलाब पारखे यांना ठरलं होतं तिकीट द्यायचं
नाही, त्यांच्या सौभाग्यवतींसाठी तिकीटचं नियोजन चाललं होतं अशी माझी माहिती आहे.
आणि त्यांनी पण ते घेतलं होतं तिकीट.
परंतु त्यांनी हां त्यांनी घेतलं होतं असं सगळं जे नियोजित कमिटी आहे त्या कमिटीने सांगितलं होतं. कारण मी फॉर्म भरला तर आपण माघार घेणार, फक्त आपल्याला बार्गनिंग पॉवरसाठी आपल्याला फॉर्म भरायचा हा विषय होता. परंतु म्हणतो ना आपण, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. तिथे आपण गेलो, तिथल्या समस्या लक्षात आल्या, तिथल्या काही गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच्याविरुद्ध आपल्याला आवाज उठवता आला.
एक मागच्या वेळेस तुम्ही जी बाईट घेतली शौचालयाची, त्याच्यातले नऊ लाख रुपये परतही आले, म्हणजे तुमचंही त्याच्यामध्ये धन्यवाद.
नाही, त्याच्यात तुमचा काय लढा आहे, तुम्ही तिघांमुळे हा विषय बाहेर आला नाही तर आला नसता, त्यामुळे तुमचा धन्यवाद, कारण की आमचं काम आहे दाखवायचं, पण लढले तुम्ही. मला सांगा की याच्यामध्ये तुम्ही म्हणताय की गुलाब पारखे यांच्या सौभाग्यवतींना तिकीट द्यायचं ठरलं होतं, ऐनवेळीस त्यांनी माघार घेतली, परंतु आम्ही ज्यावेळेस त्यांच्या मुलाची बाईट घेतली त्यांनी असं सांगितलं का आम्ही तुम्हाला मदत केली होती पण तुम्ही उलट्या तांगड्या गेल्या होत्या.
आता हे जनता बघते ना कुणी कुणावर तंगड्या गेल्या, मी त्याच्यात बोलणं खरंच योग्य नाही आहे. आपली भाषा काय असावी, आपण एक लोकप्रतिनिधी आहोत, काय आपण भाषा वापरली पाहिजे, किंवा आपण एखाद्यावर केलेले उपकार, ठीक आहे त्यांनी माझं काम केलं, मनापासून केलं, उलटं काम केलं, हे भगवंत बघतोय, जनता बघते. त्यांनी ज्या ज्या लोकांना काही सांगितलं असेल हे त्यांनाच माहिती, मला खरंच माहिती नाही. मी म्हणतो त्यांनी माझं काम केलं, पण त्यांचंही काम अनेक लोकांनी केलं, आम्ही त्यांचं काम केलं होतं. कि किंबहुना निलेश चव्हाण उभे राहिले, आपण असं म्हणायला पाहिजे निलेश चव्हाण उभे राहिले म्हणूनच गुलाब पारखे निवडून आले त्यावेळेस. कारण अजूनही सत्यशील दादाचा माझ्यावर रोष आहे, कारण सत्यशील दादा म्हणत होता निलेश चव्हाण यांना तुम्ही बसवा, पण मी म्हटलं नाही, दादांच्या आदेशापुढे काही नाही, आम्ही जिंकू हारू तो विषय आमच्यासाठी मोठी गोष्ट नाही, परंतु दादा शरददादा सोनवणे यांच्यासाठी आमचा शब्द प्रमाण आहे. आमचा शब्द ते प्रमाण मानतात, त्यांचा शब्द आम्ही प्रमाण मानतो, त्या हिशोबाने आम्ही निवडणूक लढलो आणि ती जिंकलो सुद्धा.
मला आता वेगळा प्रश्न विचारायचा आहे. पाठीमागं तुमचा बॅनर लावला इकडे कार्यक्रमाचा, त्याच्यामध्ये निलेश चव्हाणांचा फोटो आहे आणि इथं ज्या जेडपीसाठी इच्छुक आहे संध्या भगत त्यांचाही तुम्ही फोटो लावलाय, यातून काय अर्थ घ्यायचा?
ते आमच्या पक्षाचे सक्रिय सदस्य आहेत ना, त्याच्यामुळे त्यांचा फोटो लावणं हे क्रमप्राप्त आहे, त्याच्यामध्ये असं काय नाही. निलेश चव्हाण तर माझे बंधू राजे, सावलीसारखे माझ्याबरोबर आहेत.
हम्म मग आता संध्या भगत यांना मग ते येतील का कार्यक्रमाला?
आमंत्रण आमंत्रण दिलंय आणि मला त्यांनी कन्फर्मेशन पण दिलंय, मी लवकरच येते म्हणून.
मग आता समजा संध्या भगत यांना तिकीट मिळालं शिवसेनेकडून, आता तुम्ही तर सगळी तयारी केली जशी की तुम्हीच उमेदवार आहे असं काय, मग कसं पुढं?
हां, जो पक्ष ठरवेल त्याच्या मागे, मी तुम्हाला आत्ताही सांगतोय, शरददादा सोनवणे जे सांगतील त्या उमेदवाराच्या मागे सर्व शिवसेना पक्ष उभा राहील.
तिकीट नाही दिलं तर तुम्ही शांत बसणार?
अजिबात नाही, आम्ही शरददादा सोनवणे यांच्या शब्दावर चालणारी माणसं आहोत.
मी काय विचारलं, तिकीट जर तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही निवडणूक लढवणार नाही का?
नक्कीच शरददादा सोनवणे थांबायला सांगितल्यावर थांबणार, आणि संध्या भगत साहेब मॅडमला जर त्यांनी तिकीट दिलं तर हिरिरीने सगळ्यात प्रचारात पुढे मी असेल.
आता एवढा जो खर्च केलाय किंवा फिरलाय वगैरे,
खर्च वगैरे काय नाही, हे फिरलं म्हणजे फिरायला खर्च, माझी व्या व्यासंग आहे, मला नवीन नवीन लोकांना भेटायला आवडतं, वाड्या वस्त्या बघायला आवडतं, त्यांचे प्रश्न सोडून घ्यायला आड आवडतं. बाजार समितीच्या माध्यमातून किंवा मागच्या कुलस्वामीच्या माध्यमातून मी त्यांच्यापर्यंत तेवढ्या तळागाळापर्यंत पोहोचू शकलो नाही, पण झेडपीच्या माध्यमातून त्या त्या छोट्या छोट्या वाड्या वस्त्यापर्यंत पोहोच, अनेक वाड्यांची अशी परिस्थिती आजही पण रात्री मी एका वाडीत गेलो, अक्षरशः पायी जाणं तिथं अशा अशक्य आहे, अशा ठिकाणी लोक राहतात. ह्या सगळ्या वाड्या वस्त्या ह्या निमित्ताने उघडकीस येतात, त्यांचे प्रश्न लक्षात येतात.
मला सांगा तुम्ही का काही अशी गावे का जिथं तुम्हाला कोणी ओळ ओळखत पण नाही, आता कमी वेळेत तुम्ही कसा विश्वास संपादन करणार त्यांना?
ओळखतायत किंवा नाही ओळखत हे काय, कधी कधी थोडंसं एजेड लोकांना थोडंसं विषय येतो त्यांचा, पण मी पूर्ण सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि समजा काही लोकांपर्यंत पोहोचलो नसेल त्या नजीकच्या काळात सर्वांपर्यंत पोहोचेल.
सोशल मीडिया तुम्ही मागे आहेत असं दिसतंय.
सोशल मीडिया तर मला खरंच माझ्याकडे व्हॉट्सअप, फेसबुक हे मी स्वतः वापरत नाही, परंतु आमची ती टीम जी काही उणीव असेल, जे तुम्हाला वाटते ती नक्कीच भरून काढेल.